सोलापूर पुणे महामार्गावरील बाळे येथे रस्त्याच्या कामादरम्यान खोदण्यात आलेल्या खड्ड्यात काँक्रीट मिक्सर वाहन कोसळल्याची घटना शनिवारी दुपारी घडली आहे.
सोलापूर पुणे महामार्गावरील छत्रपती संभाजी महाराज रोडवरून बाळेच्या दिशेने जाणाऱ्या सर्व्हिस रोडचे काम सध्या सुरू आहे. या कामादरम्यान खोदण्यात आलेल्या खड्ड्यात ट्रान्झिट मिक्सर वाहन रिव्हर्स घेत असताना कोसळल्याची घटना शनिवारी दुपारी घडली. ही माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनांचे नुकसान झाले आहे. अपघातग्रस्त ट्रान्झिट मिक्सरचा क्रमांक MH 12 DT 7732 असा आहे. दरम्यान सर्व्हिस रोडचे काम वेगात सुरू असले तरी सुरक्षेच्या आवश्यक उपाययोजना अपुऱ्या पडत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. कामाच्या ठिकाणी योग्य सूचना फलक, बॅरिकेड्स तसेच सुरक्षिततेची व्यवस्था नसल्यामुळे अशा अपघातांना निमंत्रण मिळत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडू नयेत यासाठी संबंधित मक्तेदारांनी व प्रशासनाने अधिक दक्षता घ्यावी, तसेच कामाच्या ठिकाणी कडक सुरक्षा व्यवस्था राबवावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.